राज, खूप खूप स्वागत आहे तुझं Marathi Cineyugमध्ये.
Thank you.
आता मी तुला राज बोलू की शरणम बोलू?
शरणम, शरणम.
कारण की तू तुझ्या सोशल मीडिया अकाउंटवर पण शरणम टाकलेलं आहेस, तर यामागे कारण काय आहे?
येस. कारण शरणम हा माझ्या खूप जीवाचा जवळ आहे, मतलब काळजाच्या जवळ शरणम आहे. जेव्हा मी शरणम कॅरेक्टर करत होतो तेव्हापासूनच मी ते नाव चेंज केलं. मित्रांना सांगायचं की मला राज नका बोलू, मला शरणम बोला.
आणि आता किती वर्ष झालेली आहेत हे असं?
आता झालंय जवळजवळ एक साडेतीन चार वर्ष झाले. खूप मोठा पल्ला होता आणि आता मला मित्र सगळे शरणमच बोलतात, शरणम.
अरे हां हां म्हणजे तू तू कॅरेक्टर जगतोयस ते बेसिकली, कारण की तू चेंज झालेला आहेस.
हो हो हो.
तर प्रेक्षकांना आवडेल की त्या तीन साडेतीन वर्षांपूर्वी राज काय करत होता, राजने काय केलेलं आहे ऍक्टिंग पर्यंत येण्यापर्यंत किंवा शरणम बनेपर्यंत.
संघर्ष खूप मोठा होता. जसं मगाशी मी म्हटलं की शरणम हा असा कॅरेक्टर आहे की तो खेडेगावातला किंवा ग्रामीण भागातल्या प्रत्येक घरातला मुलगा हा शरणम आहे, जो त्याच्या आर्थिक परिस्थितीवर मात करून त्याच्या स्वप्नांपर्यंत पोहोचतो, त्याच्या ध्येयापर्यंत त्याला पोहोचायचं आहे, तो शरणम आहे. तुमच्या माझ्यातला आपल्या हक्काचा शरणम आहे. खेडेगावातला, ग्रामीण भागातला प्रत्येक मुलगा हा माझ्या चित्रपटातला शरणम आहे.
तर तू जेव्हा <laughs> राज होतास, <laughs> मला थोडंसं पास्ट टेन्समध्ये बोलावं लागेल, तेव्हा काय केलंस? म्हणजे कॉलेज कुठे केलेलं आहेस किंवा काय करायचं होतं, ऍक्टिंग मध्येच यायचं होतं का? सो
मी गव्हर्नमेंट लॉ कॉलेजला माझं कायद्याचं शिक्षण घेतलं. लॉ मी तिकडनं कंप्लीट केलं, G L C government law college Churchgate. त्याच्यानंतर मग मी बॉम्बे हायकोर्टमध्ये प्रॅक्टिस केली ॲज अन ॲडव्होकेट.
ओहो, वाव.
येस. मी कल्याणच्या दिवाणी फौजदारी बारचा मी आजीव सभासद आहे. त्याच्यानंतर मी एल एल एम कंप्लीट केलं मुंबई युनिव्हर्सिटीतून, एल एल एम क्रिमिनॉलॉजीमध्ये केलं आणि आता माझी जवळजवळ एक सात ते आठ वर्ष as a criminal advocate as a practice आहे बॉम्बे हायकोर्टमध्ये आणि मी बॉम्बे बारचा एक सदस्य पण आहे.
आता मला एक्सप्रेशन्स काय द्यावे यासाठी ते कळत नाहीयेत खरंच, कारण की एवढा मोठा प्रोफाईल आहे, तू करिअर चूज केलेला आहेस ऑलमोस्ट, त्यासाठी एवढं शिकलेलं आहेस, ऍक्टिंगचा किडा कुठून आला?
ॲक्टिंगचा किडा ॲक्च्युली तो हळूहळू ॲक्टिंगचा कुठं घुसत होता. जेव्हा मी लॉचं शिक्षण घेत होतो ना, मी जी एल सीला होतो तेव्हा मी तिथे नाटक, स्टेज, एकांकिका, स्किट करत गेलो. मग मी फॅशन शो केलो. फॅशन शो नंतर मग print, catalogue shows, fashion show बरेच केले आणि म्हटलं की नाही यार, आपण हे करतोय, पण एक कलाकार स्वप्न असणं सच्चा कलाकाराचं, ठीक आहे आपण छोटे मोठे कॅरेक्टर करतोय किंवा one day to day character करतोय, पण सेव्हन्टी एम एमवर कधी येणार? कारण प्रत्येक कलाकाराचं एक स्वप्न असतं की मला सेव्हन्टी एम एमवर यायचं आहे, हिरो बनायचं आहे.
बरोबर.
त्या डायलॉग नाही का, फटा पोस्टर निकला हिरो.
हो,
आणि त्यावेळी कॉलेजला असताना थोडासा कसा थोडासा एक जोश होता आणि मग हळूहळू त्या मार्गाने माझी मग मी पावलं उचलली की नाही यार चला. आणि मग एक स्क्रिप्ट मला मिळाली, चांगली स्क्रिप्ट होती. आमचे डिरेक्टर जे आहेत राम सर, लेखक दिग्दर्शक राम मलिक सर यांची जी स्क्रिप्ट आहे
वा वा.
त्याच्यावर मग मी वर्कआउट केला की म्हटलं नाही सर, ही जी स्क्रिप्ट आहे, म्हणजे तुम्हाला एक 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 किस्सा सांगतो की जेवढा मी मुलीच्या प्रेमात नाही पडलो तेवढं त्या स्क्रिप्टच्या प्रेमात पडलो आणि म्हटलं की सर ही स्क्रिप्ट पडद्यावर आलीच पाहिजे, ही स्क्रिप्ट समाजासमोर आलीच पाहिजे.
क्या बात है!
त्याच्यानंतर मग आमचं पावलं त्या दिशेने गेली आणि हळूहळू हळूहळू खूप वेळ गेला, प्रोसेस गेली, चार पाच जण आम्ही एकत्र येऊन मग ती वेरा फिल्म्स निर्मित ऊत भावनांचा उद्रेक हा चित्रपट तुमच्या भेटीला येतोय एकवीस नोव्हेंबरला. अशी अशी मोठी प्रोसेस, खडतर प्रवास होता, संघर्षमय प्रवास होता, जिद्दीचा प्रवास होता, पण त्याच्यामध्ये आम्ही कधीच नेव्हर गिव्हअप केलं आणि आजपर्यंत आता मी ह्या आमच्या ध्येयापर्यंत लवकरच पोहोचतोय. एक सुंदर संवाद आहे आमच्या चित्रपटातला, तुम्ही तुम्हाला शेअर इच्छितो की काट्यांवर चालणारी व्यक्ती ध्येयापर्यंत लवकर पोहोचते, कारण पायात रुतणारा काटा पावलांचा वेग वाढवतो.
नक्कीच. क्या बात है! पण म्हणजे संघर्षाने भरलेला आहे. कारण की ट्रेलरवरून तरी आम्हाला ते दिसतंय. कुठे ना कुठे तुझा संघर्ष आहे. I P S होण्याचं स्वप्न आहे आणि अचानक मग प्रेम पण आणि तो प्रेमभंग आहे. सो खूप साऱ्या शेड्स आहेत या कॅरेक्टरला.
हो,
तर ते कॅरेक्टर जेव्हा तू निभावतोयस, तर त्याला किती प्रयत्न करावे लागले? डायरेक्टर्सचा काय साथ होता? तू काय मेहनत घेतलीयस?
प्रयत्न भरपूर करावे लागले, म्हणजे प्रयत्नाची पराकाष्ठा हा शब्द तुम्ही वापरू शकता. <laughs> कारण जे माझे सर डिरेक्टर सर राम सर, ते मला म्हणले की राज, मला नुसती वरवर ॲक्टिंग नको आहे, मला प्रॉपरली डीपली ॲक्टिंग पाहिजे, मेथड ॲक्टिंग पाहिजे, त्या कॅरेक्टरला जस्टिस केलं पाहिजे.
हं.
शरणम हा फक्त एक एकेरी कॅरेक्टर नाही आहे, तो एखाद्या समाजाचं नेतृत्व करतोय, त्याच्यामुळे त्या सर्वांचं दुःख, त्या सर्वांच्या वेदना त्या शरणमधनं झलकल्या पाहिजेत. की जसं तू I P S I P S कसा चालतो, तो कसा बसतो, त्याचा तू अभ्यास कर.
बरोबर आहे.
मग शरणम खेडेगावातला शरणम कसा आहे, मग तो किती संघर्ष करतो, त्याला त्याच्या आईवडिलांच्या कष्टाची जाण आहे, कारण माझे वडील बूट पॉलिश करतात. एक सुंदर संवाद आहे, ताराला मी म्हणतो की तारा, माझं पहिलं प्रेम माझा बाप आणि आई, जो बाप आजही माझ्या स्वप्नांसाठी रात्रंदिवस बूट पॉलिश करतोय.
बरोबर.
एवढंच नाही तर मी मोठा साहेब व्हावा ना म्हणून जास्तीची चार पोती उचलतोय, आणि माझी आई जी लोकांच्या घरी धुनी भांडी करते, ते माझं पहिलं प्रेम आहे, ते शरणमचं पहिलं प्रेम आहे. सो असे भरपूर किस्से आहेत, भरपूर मी स्टडी केली शरणमची, खूप मेहनत घेतली, वर्कशॉप घेतले.
हं.
इवन मी दुःख काय असतं, गरिबी काय असते, त्याच्यावर मात देऊन एखादा ग्रामीण मुलगा, एखादा खेडेगावातला मुलगा त्याच्या स्वप्नांपर्यंत कसा पोचतो, त्याला किती अडीअडचणी आल्या असतील, तर सर्वांचा अभ्यास केला आणि मग मी शरणम हे कॅरेक्टर तुमच्यासमोर प्रेझेंट करतोय ऊत ह्या चित्रपटाच्या माध्यमातून.
हं, हं. तर तुला असं वाटतंय का, की तू रिप्रेझेंट करतोयस या चित्रपटाच्या माध्यमातून प्रत्येक महाराष्ट्रातल्या अ, मुलाला आणि अ, ज्या अ, समस्यांना, ज्या प्रॉब्लेम्समधून तो जातोय, कदाचित तेच तू दाखवायचा प्रयत्न करतोयस या चित्रपटामधून?
कारण काय ना सर की सामान्य माणसाच्या व्यथा व्यथा प्रश्न कधी आलेच नाही समाजासमोर.
त्याच्यामुळे हे जे विदारक वास्तव आहे, जे भयान वास्तव आहे, त्याचा स्वीकार समाजाने करावा. आणि मगाशी म्हटलं की आमचा चित्रपटाचा विषय सामाजिक विषयावर भाष्य करणारा चित्रपट आहे.
हं.
कारण असं माझं म्हणणं आहे की नुसतंच मनोरंजन न करता करता आपण समाजाला काय देणं लागतो या चित्रपटाच्या माध्यमातून आम्ही तो प्रयत्न केलेला आहे की जेणेकरून प्रेक्षक जेव्हा चित्रपटगृहाच्या बाहेर निघतील तेव्हा ते दोन मिनिटांनी पाच मिनिटं विचार करतील आणि त्यापैकी जरी पाच जण जरी आमचा चित्रपट पाहून बदलले किंवा समाज बदलला तरी आमच्या चित्रपटाचा सार्थक झाला असं आम्ही म्हणू शकतो साहेब.
हं. पण तू म्हणजे आता तू ज्या प्रकारे बोलतोयस नाही का समाजातल्या, कारण की विषमता तर आहे, मग ते तू कुठेही बघ आता, सिटीजमध्ये बघ, गावात बघ, है ना, प्रत्येकाला काही ना काही अडचणी असतातच आहेत.
बरोबर आहे.
तर या जेव्हा फेस करायच्या आहेत तर तेव्हा हा चित्रपट थोडासा मलम देणारा ठरणार आहे का त्या गोष्टींवर? कारण की समस्या असणारच आहेत, आपण प्रयत्न करणार, बरोबर आहे, पण मग या चित्रपटातून नेमकं काय दाखवायचा प्रयत्न कर-, केला जाणार आहे?
हा चित्रपट साहेब तुम्ही तो विचारलं की मलम नाही सर, हा जालिम उपाय आहे याच्यावर.
हम्म. क्या बात है.
समाजाचा जी जो संघर्ष आहे ना त्याला एक चपराक आम्ही मांडलेली आहे, चपराक मारलेली आहे आणि चपराकाचा आवाज ही गुंज आहे ना सर, एकवीस नोव्हेंबरला not only Maharashtra, ती ऑलरेडी साता समुद्र पार गेलेलीच आहे, पण ती आता महाराष्ट्राचा प्रेक्षक कसा आत्मसात करतोय हे आपल्याला पाहायचं आहे.
हम्म. हम्म.
कारण कसं आहे की सर, मी मगाशी म्हटलं की मी वास्तववादी विचार करणारा मुलगा आहे की जे समाजामध्ये घडतंय ते आपल्या आजूबाजूला घडतंय ते आपण दुर्लक्ष नाही करू शकत सर.
हं.
कारण टायटलमध्ये जे ऊत, भावनांचा उद्रेक, भावना कोणाला असतात? एक माणसाला असतात ज्याला मन आहे त्याला भावना असतात. त्याच्यामुळे तुमच्यातल्या जर भावना मेल्या असतील त्या आम्हाला परत जागृत करायच्या आहेत एक माणूस म्हणून.
तू खूप सेन्सिबल बोलतोयस. तर हे ही मॅच्युरिटी बेसिकली तू लॉचा अभ्यास करताना येत होती आणि त्यामुळे तुला ती विषमता दिसत होती आणि त्यातून मग त्या माध्यमातून आता हे मी मांडू कसं, कुठे मांडू, मला बोल मी बोलायचा प्रयत्न केला तर किती लोकांपर्यंत पोहोचेल, तर हे असं होतं, त्यामुळे चित्रपट म्हणजे तो एक झाला का किंवा ते स्क्रिप्ट आली का तुझ्याकडे, असं तुला वाटतंय का?
आता जेव्हा मी प्रॅक्टिस करत होतो ना as an advocate, as an lawyer, तर माझ्याकडे भरपूर मॅटर यायचे, असे भरपूर खटले यायचे, असे भरपूर अशील माझ्याकडे त्यांचे प्रश्न घेऊन यायचे की सर असं असं आहे.
हम्म.
मग त्याच्यामध्ये भरपूर अशा गोष्टी आहेत, जसं महिलांवर अन्याय अत्याचार होत असतील किंवा अशा भरपूर गोष्टी आहेत, क्रिमिनल काही गोष्टी असतील किंवा सामाजिक विषमता असेल. मी म्हटलं की अरे हे आपण ॲज अ ॲडव्होकेट तर आपण करतोय, पण हे कुठेतरी थांबलं पाहिजे.
बरोबर,
हे एकट्याचा लढा नाही आहे माझा, हा संपूर्ण सज्ञान नागरिकांचा लढा आहे. तर आम्ही काय केलं की मग हे कसं करता येईल, मोठ्या स्केलवर कसं करता येईल, तर चित्रपट हे एक माध्यम आहे. कारण चित्रपटाचा इम्पॅक्ट एवढा पडतो लोकांच्या ह्याच्यावर, तर म्हटलं हा एक मार्ग निवडला मी साहेब.
माध्यम आहे, बरोबर.
आता बघू कसं काय होतं एकवीस नोव्हेंबरला. आम्ही एक प्रामाणिक प्रयत्न केला आहे.
राज, तू बरोबर बोलतोयस. एक मागे पोस्टर आहे, त्यावर तुझे दोन फेसेस आहेत.
तर ते का आहेत असे? जर तुला सांगायचं असेल किंवा चित्रपटातलं काही.
ते मी तुम्हाला एकवीस तारखेनंतरच सांगेल.
अ,
<laughs> सांगेल, जरूर सांगेल मी, पण ते नंतर काही दिवसांनी. तुम्ही पाहायला जा की हे दोन शेड्स का आहेत, म्हणजे समाजाच्या दोन बाजू आम्ही मांडलेल्या आहेत.
हं.
तसंच जसं नाण्याला दोन बाजू असतात ना, छापा आणि काटा, तशा समाजाच्या दोन बाजू आम्ही मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे.
ट्रेलरमधून जरी आम्हाला दोन तुझे लुक्स दिसत आहेत, बेसिकली एक I P एसचा लुक आहे, एक लव्हर बॉयचा लुक आहे, तर प्रेक्षकांना जाणून घ्यायला आवडेल की अ, राज किंवा रिअल लाईफमधला राज एक्झॅक्टली आहे कसा?
रिअल लाईफमधला राज हा तसाच आहे, शरणमसारखाच आहे. तो त्याच्या ध्येयावर फोकस आहे त्याचा, तो शिस्तप्रिय माणूस आहे.
हं.
त्याला त्यांनी कधीच त्याचा कधीच फोकस हटवला नाही.
अरे वा.
त्याला म्हणजे तो शिस्तप्रिय माणूस आहे आणि रिअल लाईफमध्ये पण शरणम राज हा शरणमसारखाच आहे, म्हणून मला जास्त काही त्रास झाला नाही कॅरेक्टर प्ले करताना. तर असंच रिअल लाईफमधला राज पण हा शरणमसारखाच आहे.
आणि आत्ता आपण विषमतेबद्दल बोलतोयच, तर ही विषमता जाईल का असं तुझं तुला काय तुझं काय मत आहे? त्या अ, विषमता असेल, प्रॉब्लेम्स असतील किंवा अ, काय बोलतो ना आपण, एक ईज ऑफ मिळाला पाहिजे की प्रत्येक तरुणाला पुढे येता येईल, त्याचं जे काही पॉझिटिव्ह आहेत ते दाखवता येतील, त्यातून त्याला वाढता येईल, पुढे जाता येईल.
कुठली विषमता असो, मग तो भाषावाद असो, प्रांतवाद असो किंवा समाजव्यवस्था असो, न्यायव्यवस्था असो, ती अशी पटकन एका झटक्यात नाहीशी होत नाही.
हम्म. नाही, बरोबर आहे.
त्याला खूप पिढ्या जाव्या लागतात, खूप वेळ जाऊ द्यावा लागतो. तर मला असं वाटतं की आता आपण हा जर प्रयत्न केला, जसं आपण एखादं बी लावतो किंवा बियाणं लावतो तर लगेच झाड निर्माण होत नाही, त्याला वेळ लागतो, एक कालावधी जाऊ ला-, जाऊ द्यावा लागतो.
हम्म.
तशा असा आमचा प्रयत्न आहे. पण आज ना उद्या ती नाहीशी होईल आणि ती नाहीशी झाली तर आम्हाला असं वाटलं बाबा आमचं त्यात काही योगदान आहे, ते आम्हाला एक सार्थ अभिमान वाटलं की आम्ही प्रयत्न केला.
बरोबर.
जसं म्हणतात ना की, की स्वतः पहिले सुरुवात करूया, मग दुसऱ्यांकडनं अपेक्षा ठेवूया, असं आमचं एक, अ, ब्रीदवाक्य आहे.
तू चित्रपटाचा प्रोड्युसर पण आहेत, तर ऑब्व्हियसली एक खूप कॉमन प्रश्न असतो की अपेक्षा काय असतात ॲज अ प्रोड्युसर म्हणून, तर <laughs> थोडंसं ऍक्टिंग.
नाही, अ, नाही, नाही, आता अपेक्षा ॲज अ निर्माता म्हणून माझ्या अशा अपेक्षा काही जास्त भरपूर नाही आहेत.
हां,
कारण बघा, मला जर चित्रपट कमर्शियल,
हे आता मी का आता आपण थोडंसं मी तुला व्यत्यय आणतोय तिथे, अ, का कारण की या चित्रपटाला ऑलरेडी भरपूर पुरस्कार मिळालेले आहेत, तर असं नाही व्हायला पाहिजे की फक्त पुरस्कार मिळाले आणि मग त्यामुळे मी हा प्रश्न तुला विचारलेला आहे.
हो हो मी येतो त्या मुद्द्यावर येतो. माझा वकिली व्यवसाय खूप छान चालला आहे, माझं वकिली दुकान खूप छान चालू आहे. त्याच्यामुळे जर मला चित्रपट बनवायचा असता कमर्शियली तर मग मी फेस्टिवलच्या अनुषंगाने बनवला नसता. पहिली गोष्ट, चित्रपटाचा विषय हा सामाजिक विषय आहे, त्याच्यामुळे माझा महत्त्वाचा हेतू आहे की समाजामध्ये समाज प्रबोधन करायचं आहे.
हम्म, हम्म. वा,
त्याच्यानंतर एक फिल्मी फ्रीडम मिळतंय, कमर्शियल मिळतं. जर मला खरंच ॲज अ निर्माता म्हणून ॲज अ कमर्शियल वेने उतरायचं असतं तर मी दुसरी काहीतरी स्टोरी घेतली असती आणि दुसरं काहीतरी कन्सेप्ट करून ते मी प्रॉपरली केलं असतं.
करेक्ट. हम्म, हम्म.
पण मला माझा फर्स्ट कन्सेप्ट होता की आपल्याकडनं सी माझं असं म्हणणं आहे की ज्या समाजामध्ये आपण जन्माला येतो त्या समाजाचं काही देणं लागतं.
छान.
बरोबर.
एक माणूस म्हणून, एक मनुष्य म्हणून काही आप आपलं काही देणं लागतं. तर मी हा मार्ग निवडला की चला काहीतरी आपल्याकडनं होतंय की जर अन्याय अत्याचार थांबले पाच टेन पर्सेंट तरी, किंवा याच्यातनं काही बोध घेतला किंवा चित्रपट संपल्यानंतर काही फरक पडला लोकांमध्ये, तर मी म्हणेल की मी जिंकलो म्हटलं. माझं असं थोडं आहे.
सो तरुणाईला काय आवाहन करशील या चित्रपटाच्या माध्यमातून, त्यांना काय मिळणार आहे?
दुर्भाग्य असं आहे की महाराष्ट्राचा तरुण आजकाल भरकटलेला आहे, तो दिशाहीन आहे. त्याच्यामुळे त्याला परत दिशा दाखवण्याचा आमचा एक छोटासा प्रयत्न आहे. कारण असं म्हणतात की यूथ is very important. तुमच्या देशाच्या प्रगतीसाठी, राष्ट्राच्या प्रगतीसाठी युवा वर्ग खूप महत्त्वाचा आहे.
हम्म.
त्याच्यामुळे मग आम्ही आमचा फोकस ठेवला आहे की यूथला परत एक दिशा दाखवायची या माध्यमातून. एक सुंदर संवाद आहे, आपले महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी यांच्या यांच्याकडनं आम्ही प्रेरणा घेतली आणि तो संवाद मी तो संवाद आपला जो तरुण वर्ग आहे त्यांचा अर्पण करतो. सुंदर संवाद आहे. भेद पाषाणाला वेद स्वराज्याचा, भेद पाषाणाला वेद स्वराज्याचा, जातीसाठी नाही मातीसाठी, उठ नव तरुणा जागा हो, नव स्वराज्याचा धागा. जय शिवाजी, जय भवानी, जय महाराष्ट्र.
खूप छान. तू एंड पण अशा वेळेला केलेला आहेस, अशा डायलॉगने केलेला आहेस बेसिकली, की अ, यातून काहीतरी प्रेरणा घेतील प्रेक्षक नक्कीच. ऊतसाठी तुला खूप खूप शुभेच्छा आणि खूप खूप धन्यवाद.
Thank you. हाऊसफुल शुभेच्छा.
<laughs> नक्कीच.
<laughs> Thank you, thank you sir.
Thank you.